आले का ड्रोनवाले? या इकडे स्टेजवरती या.
दमानं दमानं सचिन मामाला परत आदतची मैदानं खेळायचे आहेत. कुमारी
आणि एक पारंपरिक नाव लौकिक असलेलं कदमवाडी हिंद केसरी सन 2024चा एक नंबरचा मानकरी, प्रथम क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी श्री संत बाळवा प्रसन्न 9945 नंद्या ग्रुप किरकसाल या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. श्री संत बाळूमामा प्रसन्न 9945 नंद्या ग्रुप किरकसाल या नावावरती नशीब आजमावलं. कुमारी ऋतुजा गोरख सेठ मांगडे आणि बापू सेठ आंबेकर वडकी यांचा सोन्या आणि त्याच्याबरोबर पळाला दत्तू पाटील झरेकरांचा पाखऱ्या. पाखऱ्या आणि सोन्या या ठिकाणी कदमवाडी हिंद केसरी सन 2024 प्रथम क्रमांकाचे आणि हिंद केसरी किताबाचे मानकरी. विजेत्या गाडी मालकांचा.